काय बाया सोमा कुठे गेलाय? त्याला फोन केला तर येतो म्हणतोय. हा जेवायला भूक लागली मला, आता मी जेवण करते. हा मला म्हणतोय जेवण करून घे, पण आता किती वाट बघून वाट बघून माझ्या पोटातली कावळं फार वरडू वरडू मरून गेली, तरी पोरगं का नाही येतच नाहीये.
आई.
सोमा आला का तू? हा अरे काय किती फोन करून मला भूक लागली हो, मी जेवायला बसले आता. हा हे जात पाय तोंड धुवून घे, मी तुला आणते ताट करून सनी. हा अरे काय तुला भूक बी काय कळते का नाही? यायचं लवकर जेवण करायला, कधीच उपाशी उगं फिरत राहतोय.
अं, नाही आई, नंतर जेवण करेन मी. अं, तू जेव वाटलंस. अं, मी कोणाला तर घेऊन आलोय.
कोणाला तर घेऊन आलाय? कोणाला घेऊन आला? हा का लग्न बिग्न करून आला काय बाबा? हा ए बाबा, आ बाबा तू तुझी आई खाते दोन घास चांगलं सुखाने तर खाऊ दे, उगा नसल्याला काय करू नको रे बाबा. सोमा तुझ्या पाया पडते बाबा.
आई काय बोलती तू? मी असं काही करणार नाही. मी पहिल्यांदा एक चूक केली होती, तुला सोडून गेलो होतो आणि एवढ्या दिवसांनी आहे ना तू उलट नशीब की अक्षरशः तुम्हाला माफ केलंय. आता मी अशी काही सुद्धा चूक करणार नाही की तुला दुःख होईल. हं?
अं, बर बर, कोण आले?
एक मिनिट थांब. तनया ये.
तनया तुझ्यासोबत? ते बघ सोमा काय चाललंय? हा ते घरचे किती टेन्शन मध्ये, तनया तुझ्यासोबत काय करते?
आई थांब जरा, सांगतो तुला सगळं सविस्तर सांगतो, थांब.
काय ग ए तनया? हा अगं तुझा नवरा तुझी सासू किती वाट बघते ते, कुठं होती ग तू? हा आणि फोन बंद करून ठेवला आणि तू माझ्या पोरासोबत काय करते? सोमा काय चाललंय हे नक्की? हा
आई हे बघ, ऐक जरा, घरात चल, तनयाला घरात घे जरा आणि तुला सविस्तर सांगतो काय झाले ती. हे बघ, तनया वहिनी येत नव्हत्या, गार्डनमध्ये बसलेल्या होत्या. मी त्यांना बळबळ आणले माहिती आहे का, येतच नव्हते ती. हा त्याच्यामुळं हे बघ, ती आपल्या इथं दोन चार दिवस राहतील, तिथं जाणार नाही ती. त्यांना राग आलाय त्यांच्या नवऱ्याचा. आणि त्यांनी मला मला एवढं कळत नाही, हा बाळू दादाने पण कशाला बरं त्यांना अर्ध्या रस्त्यात सोडायचं? असं कुठं सोडतात का? बाया माणसं अर्ध्या रस्त्यात सोडले. हा उद्या जर कमी जास्त काय झालं असतं त्यांच्या जीवाला तर कोण जबाबदार होतं सांग बरं? आधी रस्ता अर्ध्या आधी काय करायचं, अर्ध्या रस्त्यात सोडायचं आणि परत आहे ना धावपळ धावपळ करायचं, इकडे शोधायचं बायकोला, तिकडे शोधायचं बायकोला, आणि नंतर स्वतः टेन्शन घ्यायचं. हा आधी टेन्शन द्यायचं मग टेन्शन घ्यायचं का?
अरे सोमा पण त्यांच्या त्यांच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, तुला काय करायचंय हे? त्यांचे ते बघून घेतील की अरे बायक नवरा बायकोची भांडण होत असतात, परत ते दोघं गोड होत असतात, तू कशाला मध्ये पडतोय? हा त्यांचे ते बघून घेतील अरे.
अगं आई मी मध्ये पडतच नाहीये, मी फक्त वहिनीला इथं घेऊन आलोय आपल्या घरी. वहिनी येत नव्हत्या, तिथं गार्डन मध्येच बसत होत्या. त्यांना कोणी उद्या काय काय केलं असतं तर काय करायचं होतं सांग बरं? हा आपल्या इथं शिपमध्ये राहतील, दोन चार दिवस राहू दे. त्यांचं असं म्हणणं आहे की नवऱ्याला जरा थोडं नवऱ्याने अर्ध्या रस्त्यात सोडले ना तर नवऱ्याची आणि ती त्यांच्या सासूबाईची धावपळ होऊ दे चांगली, टेन्शनमध्ये येऊ दे असं म्हणायचं त्यांना. त्यामुळे आपल्या इथं राहू दे, एक कमीत कमी एक दोन दिवस तर राहू दे. हा तसं उद्या सकाळपर्यंत आहे ना ही तनया तनया वहिनी जातील तिकडे, मला माहिती आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या इथं आहेत नाही तर तू सांगू नकोस, त्यांना सांगू नको, बाळू बाळू दादाला आणि त्यांच्या आईला पण सांगू नको की तनया वहिनी इथं आहेत म्हणून सनी. मी त्यांना सांगितलं आणि तेच म्हणलेत की मी तुमच्या इथं येते, पण तुम्ही सांगायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
तो काचा कसला कार आहे तनया, काय ग हे असलं ला- लहान लेकरासारखं करते? हा, अगं झाले असेल बाळू कोण चूक, अगं बाळू चांगल्या मनाचा आहे, आला असेल त्याला राग, तू त्याला काहीतरी बोलली वाटतं. हा, मग एकामेकाचा राग आता ह्यो असतो ह्यो आता तू ते आला का नाही तुला सोडून सांगितलं? अगं लय तुला शोधण्यासाठी किती ती अक्षरशः अगं लय टेन्शन मध्ये आहे की अगं. हा, तुझी सा- सासू टेन्शन मध्ये आहे, तुझा नवरा टेन्शन मध्ये आहे. हा, आता आली तर जा की मग घरी जा की, कुठं आता ती उद्याच्याला कळालं तर म्हणेन तारा मावशी तुमच्या घरी होती, सोमाच्या घरी होती तर सांगितलं नाही. हा, तुम्ही काय आमच्या काय संसार मोडता काय असं म्हणाल बाया बाळू, बाळूची आई मग तुझी सासू, मग काय करायचं सांग बरं? हा, मस्त तू मस्त तुझ्या मनाने करते हे करते, पण उगा आमच्यावर खपार फुटायचं ग बाई. हे बघा तारा मावशी, असं काही होणार नाही. तुम्ही तुम्ही विचार करा ना, आमचं आत्ताच लग्न झालंय ना, काही जास्त पण नाही, एक वर्ष सुद्धा नाही झालं आमचं लग्न झालेलं, सहा महिने सुद्धा नाही झालेलं. आणि बघितलं ना बाळूजी मला अर्ध्या रस्त्यातच सोडून आलं. ठीक आहे ना, मी बोलले असेल त्यांना रागामध्ये थोडंफार, मग त्यांनी काय मला सोडून यायचं का? बरं ठीक आहे सोडून आलं, मला दोन तीन तास फोन पण नाही केला आणि मला इकडे बघायला पण नाही आलं कुठे आहे काय आहे म्हणून. त्यांना कसलीच काळजी नाही आहे माझी. त्याच्यामुळे हे बघा तारा मावशी, मला आहे ना मी तुमच्या इथं आहे हे त्यांना सांगू नका प्लीज, मला पण बघायचंय, होऊ दे त्यांना त्रास, मला त्यांना त्रासच द्यायचा आहे. अगं बाई बरोबर आहे तुझं, पण आता भांड्याला भांडं लागत असतं बाई, असं घ्यायचं असतं समजून सनी. हा, अगं आता तू म्हणते तुझ्या न- नवऱ्याला सासूला टेन्शन द्यायचं आहे की टेन्शन मध्ये, अगं लय टेन्शन मध्ये आहे तर ती घाबरल्या तर. हा, तुझ्या आईचा एकदा दोनदा फोन आला होता माहितीये का, बाळूची आई कुठं बोलली? अगं तुझ्या सासूने सांगितलं तुझ्या आईला की अं, तनया हाय म्हणली, इकडे गेली तिकडे गेली, सांगते तुझी सासू हेराफेरी करते. हा, नाही, उद्या तुझ्या न- आईला कळालं बापाला कळालं, आली इकडे बघायला म्हणजे मग बघ बरं. हा, आधीच तर तुझी आई म्हणणारी किती त्या तुझ्या सासूला तुझ्या न- नवऱ्याला किती त्यांनी किती काय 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 त्रास दिलाय, टेन्शन दिलंय दिलंय का नाही सांग बरं. हा, आणि आता तू तरी चांगली वाक्य झाली त्याच्याकडून चूक, त्याला पश्चाताप झालाय. अगं असं नको येण्यासारखं वागू. ठीक आहे तारा मावशी, पण मला मला तुमच्या घरी कमीत कमी दोन चार तास तर राहू द्या, आणि प्लीज सांगू नका की मी तुमच्या घरी आहे म्हणून सनी, प्लीज नका सांगू. जेव्हा मला जायचं ना तेव्हा मी जाईल, फक्त मला आजच्या दिवस, आजच्या दिवस पण नाही, फक्त दोन चार दोन चार तास राहू द्या, मी जाईल मग. बरं बाई तुझी इच्छा, राहा बाई राहा.
बरं विकीची आहे वाट जेवायला, विकी कुठे गेला?
अं, बरं बरं ठीक आहे, वाढते जेवायला तुम्हाला, बसा तुम्ही, आलीच मी जेवण घेऊन.
अगं मी विचारलं विकी कुठे गेला?
आ अं, विकी वे विकी बाहेर गेलाय विकी.
बाहेर कुठं? बाहेर कुठे गेला? माझ्यापासून काय लपवते का? ही लपवाछपीचा खेळ बंद कर बरं का तुम्ही, तुमच्या दोघांना सांगतोय मी. कुठे गेला विकी? हा
हे बघा तनयाचे बाबा, आम्ही काय लपवाछपीचा खेळ क- करत नाही काय नाही. तुम्हाला चांगलं सांगायला गेलं तर तुम्ही नेता टांगायला, मग कसं सांगायचं आणि कसं खरं बोलायचं? जरा थोडीशी बायकोची साईड घ्यायची, लेकरांची साईडने बोलायचं जरा थोडंसं. तुम्ही दुसऱ्यांची साईड घेता तर कसं खरं बोलणार आम्ही, सांगा बरं मग.
मला सांगशील का जरा खरं सांगशील का? हा काय चाललंय ते सांगशील का? कुठे गेला विकी ते सांग. हं? मुद्द्याचं बोल.
अ, विकी तिकडे गेलाय, अं, तिकडे गेलाय तनयाच्या इकडे गेलाय. कारण मी दोनदा तनयाला फोन केला, अं, जावई बापाला फोन केला, तनयाच्या नवऱ्याला, त्याने फोन त्याने काय फोन घेतला नाही. आणि तनयाचा फोन मी इथून जे निघाल्यात ना, मी तनयाला फोन लावतीय, म्हटलं कधी पोचल्यात काय फोन करावं म्हटलं तर तनयाने ना फोन बंदच ठेवलाय करून सनी, फोनच तिचा चालू नाहीये. मग आता म, ह्याला जावायला बापाला खेळा ती उचला नाहीत. मग सासूला फोन केलता, ह्याला फिरीने बोलती मला ती, इकडे गेली तनया तिकडे गेली, चार दोन चार वेळेस फोन केला तर सासूला, तर म्हणलं तनयाला बोलाय द्या बोलाय द्या, तर ती बोलाय द्या नाही. म्हणून मी विकीला चौकशी करायला नाही केलंय.
डोकं आहे ना जरा, देवान दिलेलं डोकं आहे ना, ती जरा थोडंसं वापर ना. हा नाही ती सासू म्हणणारे म्हणले होते ना आता नाही बाहेर गेली म्हणून सनी, मग बाहेर गेली असेल बोलले तुला नंतर फोन करेल ना ती, का लगेच तुला विकीला पाठवायची गरजच आहे का? हा नाही मला काय म्हणायचंय, तुला पुरीचा संसार आहे ना, तुला होऊनच द्यायचा नाहीये का? त्यांना त्रासच द्यायचा का तुला? हा
हे बघा तनयाचे बाबा, मला वाटलं म्हणून सनी मी त्या विकीला पाठवलं, कारण आहे ना त्या सासूला म्हणणाऱ्याला मी तासा तासाला फोन करत होती. मग तनया काय एवढं दोन चार तास काय तिला घरी आलीच नाही का तनयात? हा एवढं मी तिला म्हणते मी मला पोरीसोबत दोन शब्द बोलायचं, तर ती म्हणते की रानातच गेली, फिरायलाच गेली, मंदिरात गेली, इकडे गेली तिकडे गेली असं म्हणते ती. त्याच्यामुळे मला काहीतरी वाटलं म्हणून सरी मी विकीला म्हणलं जा म्हणलं त्यांच्या घरी जाऊन बघ म्हणलं नक्की काय आहे आणि काय नाही आहे ते. मला त्या लोकांवर विश्वास नाही म्हणलं त्या, अं, कारण तनयाच्या जीवाला धोका पण असू शकतो, कारण ती बायको म्हणणारी येऊन सरी काय केलं तर काय करायचं? हा त्याच्यामुळे मी लावलं विकीला बघायला, काय ती काय तिथं भांडणं करायला नाही गेला, बघल आणि येईन वापस.
हिच्या आईला हिच्या सगळं हा कुठे दगड हिच्या घालू का डोक्यात आता? हा अगं मी तुला किती वेळा सांगतोय विकीला फोन कर, विकीला फोन कर आणि ना जिथं असेल तिथं वापस ये म्हणावं. हा पोचला नसेल अजून तिथं, उगाय ना इज्जतीचा पंचनामा नको करू, तिथं तर नाही सुखरूप आहे, आनंदात आहे, नको तू डोक्याचं तर डोक्याचं आहे ना जरा थोडंसं मेंदू आहे ना जरा चालवत जा व्यवस्थित. हा ती राहते ना तिथं सुखाने, ती हे बघ तिने लग्न केलंय आणि ती तिथं सुखी आहे, आनंदात आहे, त्यामुळे तिला तिथं आनंदात राहू दे, दुष्टाप दहा वेळा करू नकोस. विकीला आत्ताच्या आता फोन कर आणि बोलून घे इकडे लवकर.
हे बघा विकीचे बाबा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, मी फोन कर नसते विकीला, आता ती तिथं पोचला असेल, अं, येईल आता, काय ती काय ती काय तिथं भांडणं करायला नाही गेला सांगितलं ना, हा येईल वापस ती, मी नसते फोन करत.
आईला ही माई लेकरं आहे ना अक्षरशः, काय ह्यांना किती सांगा काय नाही. हा नाही पण मी काय म्हणतो, आता ती म्हणते ना सासू म्हणणारी गेली इकडं तर नाही मंदिरात, ही तर गेली असेल ना, एवढा विश्वास नाही वे. नाही नाही मीच विकीला फोन करतो आणि त्याला पटकन बोलून घेतो, काय तिकडे जायची काय गरज नाही म्हणतो, ये माघारी. उगं कसं आहे ती विकीचं डोकं सर्किट, उगं काहीतरी बोलायचं आणि बसायचं भांडणं करत, शहाणा आहे पोरगं.
अहो नाही नाही आई, ते shantabai चं जावई तसं नाही येत, ते सुरेश म्हणणार मी त्यांना चांगली ओळखते, ते असे नाही येते माहिती आहे का. मला वाटतंय हे बघा आदित्य, मला असं वाटतं की आपली संजना खोटं बोलते, कारण अं, ते असं करू शकणार नाही आणि संजनाचं त्यांची ओळखच नाही ना, असं कसं काय करणार. आणि जरी ओळख असेल ना तर हे बघा आदित्य आई, मी तुम्हाला सांगते की ते सुरेश म्हणणारे चांगले तर ते त्यांच्यावर असे संजना घाणेरडं आळ घेते बघा, असं मला वाटतंय. कारण अं, मला हे काहीतरी आहे ना खरंच, म्हणजे ते सुरेश म्हणणार असे नाही येतच आहे.
अगं रिया, पण आता संजना बोलली ना तशी, संजना डायरेक्ट बोलली की विकीचं नाही हे, त्या सुरेशपासून तिला दिवस गेले तसं बोलली. मग आता काय सांगावं ना, खरं पण असू शकतं किंवा कुठे पण असू शकतं, काय माहित आता नक्की काय खरं आहे काय कुठं आहे, काहीच कळाय मार्ग नाहीये.
नाही नाही आदित्य, तू एक काम कर, ते shantabai चा जावा आहे ना, मग त्याचा नंबर असेल ना?
अं, त्याचा नंबर माझ्याकडे आहे ना, बघावं लागेल आई, कारण त्यांनी दिला होता वाटतं नंबर, असेल वाटतंय, शोधावं लागेल.
आदित्य, आणि मग शोध ते नंबर शोध आणि मला ते बोलायला, आणि त्यांना इकडं बोलून घे. हां, आता एक काम कर, तू फोन कर आणि त्यांना म्हणायचं अर्जंट इकडं काम आहे म्हणायचं, महत्त्वाचं काम आहे, इकडं बोलून घे, फोनवर काय बोलू नकोस. कळल ना? संजना खोटं बोलत असेल ना तर ती सांगेल ना की नाही नाही माझा ह्यात काय संबंध नाही. मग मी संजनाला बघते चांगली, तिला आहे ना चांगली ना, तिला अशी हाणते ना, तिला मी म्हणते का नाही चांगलं, तिला काहीतरी हे करून सनी मारूनच टाकते बघ. हां, तिचा मोडदा सकाळ ह्या संजनाचा नक्की काय तिला काय तिच्या मनात आहे काय हेच कळा नाही, आयुष्य बरबाद हो चालली करत ती. हां, एक काम कर आदित्य, फोन शोधून काढ. हां, त्या सूर्याचा शोधून काढ आणि त्याला इकडे बोलून घे. काय समोरासमोर आहे ना ती पोरग काय असेल ते खरं सांगाल आपल्याला, मग कळल काय संजना खरं बोलते का खोटं बोलते ती.
आई, आणि जर खरंच असेल तर ग, कारण अं, shantabai ने तर बघितलं का आपल्याला रियाचा आणि माझा संसार आपल्याला मोडता मोडता वाचवलाय. ते शांता काकू किती चांगले आहेत बिचारे, आणि त्यांना जर हे त्यांना तर काय माहीतच नसेल जर हे खरं असेल तर. आणि shantabai ची मुलगी रश्मी म्हणणारी ती माझ्या कॉलेजमध्येच होती, तिला मी चांगलंच ओळखतो, त्याच्यामुळं त्या बिचारीचं तर काय गलती ग. हा, सूर्य जर असा वागला असेल तर.
अहो आदित्य, मी सांगते ना तुम्हाला, संजना खोटं बोलते असं वाटतंय मला. कारण आहे ना संजना बघा ना, आता तुम्ही पहिले बघा विकीवर तिने आरोप केला. हा, आपल्याला तर विकी सगळ्या हो का, आपण आहे ना संजनावर विश्वास ठेवला आणि विकी विकीवर आपण विश्वास ठेवला नाही, त्यालाच तो आपल्याला असं वाटलं की विकी खोटं बोलतोय, पण ती संजनाच खोटं बोलायला लागली, ती साबित झाली ना संजनाच खोटं बोलते म्हणून. मग कशावरून ती सुरेश म्हणणार बिचारी एवढं ते आहे ना साधं सज्जन मुलगा आहे तो, मला विश्वास आहे. शांता काकूनी हे सगळं म्हणजे मला सगळं मला माहित आहे बघा, कारण ती सुरेश असं करणार नाही येते, कारण ती ते बायकोवर लय प्रेम करतात आहे आणि मला नाही वाटत की ती असं काही असेल म्हणून.
अगं रिया, तू बरोबर बोलती, मला पण असं वाटतं हे सगळं खोटं असावं, कारण ती काय माहिती का बिचारी रश्मी म्हणणारी एवढी ती नवऱ्यावर प्रेम करती, शांता काकूने आपला संसार वाचवला, हे सगळं आहे ना त्यांच्या घरातली सगळी माणसं चांगली आहेत. पण आता तू काय त्या सुरेशला किती तू किती ओळखती हा? हे बघ कसं असतं माहिती आहे का, तू फक्त कोणाला ओळखती, रश्मी तुझी मैत्रीण होती रश्मीला आणि शांता काकूला, हं? तुझ्या गावातल्या माणसांना फक्त. त्या सुरेशला तू काय एवढी ओळखते का सांग बरं? हा, त्या शांता काकूने सांगितलं असेल, रश्मीने सांगितलं असेल, तेवढंच तू ओळखती.
बापरे, सुरेशचं माझं जर कळालं तर मला तर काही डोकं चाललं नाही. देवा प्लीज हे आता परत उघड केलं नको. हो ना हो ना, म्हणजे रश्मीच माझी मैत्रीण आहे ना, म्हणजे मैत्रीण आहे आणि शांता काकू त्यां त्यांनी सांगितलेलं ना की चांगले आहेत चांगले आहेत म्हणून सनी सुरेश, म्हणूनच मी सांगते तुम्हाला. रिया, तू काय लपवते का? हां, तुला काय माहीत आहे का? जर माहीत असेल तर संजनाला अजिबात पाठीशी घालू नको बरं का, खरं खरं सांग बघ. मला कसं वाटतं तू काहीतरी लपवतीये? हा मी? हो नाही आई, मी काय लपवणार ना, मी असं काहीच लपवत नाही. मी तेच म्हणते की संजना खोटं बोलत असं असं वाटते किंवा ठीक आहे आदित्य, तुम्ही म्हणजे फोन लावून बघा काय खरं काय खोटं कळल. ठीक आहे आई, मी तुमच्यासाठी चहा बनवते.
आदित्य, रिया काहीतरी लपवते असं वाटत नाही का तुला? हं? कशी बोलत होती बघितलं ना?
अं, मला तर नाही काय बघ कळलं आई.
आदित्य, एक काम कर, बारीक लक्ष तुझ्या बायकोवर पण दे जरा. हं? मला असं कुठंतरी तिच्या बोलण्यातनं वाटलं रियाच्या की काहीतरी लपवती, तिला काहीतरी माहिती आहे संजनाविषयी असं वाटतंय मला. हं? बारीक लक्ष दे, फोनवर बिनवर कोणासोबत बोलते का काय ती जरा. हं?
हा अ, हो आई.
आई आई आदित्य या लवकर बाहेर, बाहेर या लवकर. आदित्य, रियाला काय झालं? आता तिथं बोलत होती, आ, पडली बिल्ली काय? हा बघ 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 पळत जाऊन तिकडे काय झालं काय काय बाई एक चल मी पण येते चल.
ये लवकर बाहेर बघू आपण.
काय बाया कोणाची नजर लागल्यासारखं झालं, एक नाही एक, एक नाही एक. आता ह्या रियाला काय झालं वरडायला मोठमोठ्याने?
विकी आमच्या घरी अचानक फोन नाही काय नाही, कशाला आलाय? नमस्कार दाजी, प्रिय दाजी, माझ्या बहिणीचा नवरा दाजी. हं? कसं काय चाललंय, बरं आहे का? मग म्हणलं दाजीला भेटावं बहिणीला भेटावं म्हणून आलोय, अचानक सरप्राईज द्यायला तुम्हाला दाजी. हा हा, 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 अरे वा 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 विकी, सरप्राईज द्यायला. अं, ये ना ये ना ये ना, बस बस बस. अं, फोन बिन करायचा आहे हा, अचानकच आला. अहो दाजी तुम्हाला सांगितलं ना सरप्राईज दिले म्हणून सनी देण्यासाठी आलो ना, तर फोन केला असता तर ते सरप्राईज राहिलं असतं का सांगा बरं? हा त्याच्यामुळं हं? हा अ, हो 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 बरोबर आहे बरोबर आहे अ, बरोबर आहे हां. अ, अ, बरं ठीक आहे, आ- आलोच मी. अ, चहा टाकायला सांगतो आईला. अ, आलोच मी. आईला आता हे तर म्हणतोय अचानक आलोय भेटायला. तनया नक्कीच ह्याला डाऊट आलाय, नक्कीच डाऊट आलाय तनया नाही म्हणून असं वाटतंय. आईने आईने पाठवलं दिसतंय ह्याला, कारण त्याच्या आईने दोनदा फोन केला होता ना तनयाला बोलण्यासाठी, आणि तनयाचं बोलणं झालं नाही. आईला हे तनया कुठं येईल का, तनया काय मुसीबत येईल का? काय झालं दाजी, काय टेन्शन आहे का?
अगो बाय, हे तनयाचा भाऊ इकडं. अगो बाय, डाऊट आला वाटतं ती काय संशय आला म्हणूनच पाठवलं. आता कुठं शोधू त्या पुरीला तनयाला? आता गो बाय, आता काय खरं सांगितल्याशिवाय पर्यायच नाही. काय करावं बरं आता? अगो बाय बाळू, अं, तू काय विकेला बोलून घेतलं काय? हा काय रे विके, कस काय आज अं, इकडं वाटवळ आला?
हा अं, नाही नाही काय झालं ती म्हणलं आता लय दिवस झालं म्हणलं आता नाही तनया तनयाला भेळ म्हणजे जास्त बोललं बोलणं झालं झालं नाही ना माझ्या माझ्या बहिणीचंही, म्हणून जरा गप्पा हाणण्यासाठी म्हणलं दाजीला जरा कसं आहे अं, बोललो नाही लय, कसं आहे घाईघाईमध्ये जरा थोडं मी प्रॉब्लेममध्ये अडकलो होतो ना. आता एवढं तुमचं काम धंदा सोडून आलं तुम्ही मला वाचवण्यासाठी, हा अं, सांगितलंच असेल दाजीने, त्याच्यामुळं ते काय झालं यावं म्हणलं जरा गप्पा हे हाणायला अं, म्हणून आलो मी. अं, हा हा बरो- बरोबर आहे बरोबर आहे विकी. अं, अं, बरं दाजी, अं, माझी बहीण कुठे गेली? तनया स्वयंपाक करत असेल. हा बोला ना तिला बाहेर, तिचा भाऊ आलाय म्हणाव. हा एवढा भाऊ भेटायला आला तर स्वयंपाकच करते का? राहू दे स्वयंपाक म्हणाव. ये जरा पाच मिनिटं बोल भावासोबत. हा अं, आता ह्याला खरंच सांगतो, जाऊ दे काय होईल ते होईल. अं, काय झालं माहिती आहे का विकी, अं, म्हणजे आम्ही तनया आणि मी तिथून निघालो होतो. हा निघालो, पण अं, काय झालं मध्ये आईचा फोन आला ना.
अरे बाळू थांब के बाळू, जरा ते हे हे कर.
काय झालं आई?
थांब मी बोलते. अं, अरे विकी काय झालं, ती तर नाही का नाही अं, मंदिरात गेली आहे. हा ती कसं आहे मैत्रीण मैत्रीण आहे ना, तिची मैत्रीण झाली आता इथं नवीन, तर मै- मंदिरात गेली आहे.
ओ काकू, किती खोटं बोलणार आहे तुम्ही अजून? हा किती खोटं बोलणार आहे सांगा ना. तुम्ही सगळी खोटं बोलताय. हा माझ्या बहिणीसोबत काय केलंय तुम्ही? पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सनी ना तुमच्यावर कंप्लेंट मी नोंदवलं बरं का, लक्षात ठेवा. माझ्या बहिणीला कुठं लपवलंय, काय केलं त्यासोबत तुम्ही दोघांनी काय केलं? एवढी माझी आई फोन लावती तर तुम्ही ना फोन उचला नाही तर नाही द्याय नाही. कुठे आहे माझी बहीण लवकर सांगा, नाही तर आताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये जाईन. हा
अरे बाबा असं काय आरोप लावतोय आमच्यावर? हा तुझ्या बहिणीला आम्ही काही केलेलं नाहीये, काही बोलू नकोस असं.
हो का? मग बोलवा ना माझ्या बहिणीला, बोलवा. कुठे आहे माझी बहीण? फोन का तिचा बंद येतोय? हा का का फोन देत नाही तुम्ही? काय केलं ते सांगा. सांगा मग कुठे आहे माझी बहीण, कुठे आहे ते सांगा लवकर. हं?
अ, हे बघ विकी बाळा, थांब जरा, तू इथं बस जरा, बसून बोलू आपण, काय झालंय ते सांगतो आम्ही तुला. बस तर इथं.
ओ काकू बस ना बस, बसाय नाही आलो मी, कळलं का? तुमचे ना झाक जिरवाय आलोय, कळलं का? तुम्ही ना माझ्या बहिणीचं आहे ना काहीतरी केलं बहिणीसोबत माझ्या, तुम्हाला आहे ना पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या दोघांना पण पाठवतो मी आता. तुमची लय नखरं झाले ते. हा बसा म्हणता काय? माझ्या बहिणीला तुम्ही ना मारून टाकलं ना. हा जातो पोलीस स्टेशनमध्ये आणि तुमच्या दोघांविषयी कंप्लेंट करतो मी आता.
अगं नाही, लय लय कुचकी होती ती. शालेने म्हणणारी म्हणायची अं, बाळूला लय त्रास द्यायची बाळू ना. अगं ती माहेरला गेली का नाही तर बाळू परत अजून तुझी सासू म्हणणारी लय वेळ आणायला जायची, पण अजिबात येत नसायची माहिती आहे का. बाळू ग लय त्याने सोसलं माहिती आहे का. म्हणून असं वाटतं तू तर नको त्यासोबत भांडणं करू, यायचं समजून सनी. हं?
अहो तारा मावशी बरोबर आहे तुमचं, मी त्यांना त्रास नाही देते, पण तुम्ही विचार करा ना, मला पण राग आला माहिती आहे का, मला अर्ध्या रस्त्यातून सोडून आलं म्हणून नाही ना, मग मला राग आला म्हणून मी तुमच्या इथं मी म्हणलं दोन चार तास राहते म्हणलं, म्हणलं त्यांना अजून येऊ दे टेन्शन म्हणलं, म्हणजे मग बायकोसोबत कसं वागायचं ते कळल, नाही तर मला तर काय हौस आहे का सांगा बरं त्यांना त्रास देण्यामध्ये.
अं, बरो बरोबर आहे सोने तुझं, घ्यायचं समजून सनी. आता कसं आहे बाळू नेऊ का आता, आता त्याने कसं आहे त्याला राग आला असेल म्हणून त्याने केलं, पण ते लय कावरा बावरा झाला होता माहिती आहे का, लय टेन्शनमध्ये होता. उद्या कमी जास्त काय झालं तर काय करायचं सांग बरं. हं?
नाही तारा मावशी बरोबर आहे तुमचं, मला पण लय माहिती येते, पण आता काय करणार आहे, जाऊ दे मी थांबते अजून एक तासभर तुमच्या इथं आणि जाते मग.
ए तनया, तनया चल चल तुझ्या घरी चल लवकर आता. ती विके आलाय आणि लय तुझ्या नवऱ्याला सासूला काहीतरी बोलतोय पोलीस स्टेशनमध्ये करून तुम्ही माझ्या पो- बहिणीला मारलं बिरलं, चल लवकर.
विकी आलाय. अ, बरोबर, ठीक आहे ठीक आहे, चल जाऊया आपण.
हा हा चल लवकर घे ते बॅग घे तुम्ही, तू चल. हा आ ती टेन्शन मध्ये येतं ते तुझा नवरा आणि सासून हेन आणि ती विकी देतो धमकी, माझी बहीण कुठे सांगा नाही तर म्हणतोय पोलीस स्टेशनमध्ये जातो म्हणतोय तुमच्याविषयी कंप्लेंट कराय. मी आताच ऐकलं ऐकलं इकडे आलो माहिती आहे का तुला सांगायला.
अ, ठीक आहे चला. बघा हाय का त्या आईला संशय आला वाटतं, पोराला पाठवलं इकडं लगेच. हाय बाया, बाळूच्या नशिबात सुखच नाही म्हणल्यावानी.